ओम नमो आदेश. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी झालं आठ दिवसापासून सर्वांना सॅटेलाईट मॅप नकाशावरती पॉईंट दाखवतो. म्हणजे ज्या ठिकाणी मी सॅटेलाईट मॅप नकाशा पाठवला, जिथे मी गोल मार्किंग करून पाठवतो, अशा ठिकाणी शंभर टक्के क्रॉस पॉईंट असतो, अशी जागा मी सॅटेलाईट मॅपवरच्या नकाशावरती पाठवत असतो. फक्त तुम्हाला त्या जागेवरती जाऊन क्रॉस पॉईंट व्यवस्थित चेक करून सेंटर पॉईंटवरती बोर घ्यायचा असतो किंवा मी व्हिडिओ कॉलवरती पण ती जागा फिक्स करून देत असतो. पण झाले आठ दिवसात असा अनुभव आला आहे की जास्त लोक परेशान करतात मला का, म्हणजे गरज नसताना पण मॅप पाठवतात आणि पॉईंट मागवतात आणि मग त्यांना बोर घ्यायचा पण नसतो. तर मी असं ठरवलेलं आहे आजपासून की मिनिमम स्वइच्छेनं कमीत कमी पाचशे, तीनशे, दोनशे, चारशे काय असेल ते जर पैसे पाठवलेत तरच मी पुढचं डिसिजन घेणार आहे आणि पुढचं काम करणार आहे. याची सर्वांनी नोंद घ्या. आणि रिकामं नुसतं कॉल करून आणि असं परेशान करण्यापेक्षा त्याला काही अर्थ नाही आहे. आणि कोणाला गरज आहे आणि कोणाला गरज नाही मला हे समजत नाही. तर एवढंच बोलून मी माझा व्हिडिओ संपवतो. धन्यवाद.